नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, काल सर्व बँकांमध्ये पैसे वर्ग करण्यात आलेले आहे आणि आज गुरुवारी सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. तर मग मित्रांनो, या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. तसेच कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा झालेले आहे, कोणाला किती पैसे मिळालेले आहे आणि ही बातमी कोणत्या जिल्ह्यातली आहे, कोणत्या तालुक्यातली आहे, त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून म्हणजे या योजनेविषयी नवीन नवीन अपडेट आपल्याला वेळेवर मिळत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना बँक खात्यावर 6 कोटी वर्ग करण्यात आलेले आहे. संगमनेर तालुका या ठिकाणची ही बातमी आहे. मग या ठिकाणी आपण बघू शकतो, केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून सप्टेंबर, ऑक्टोबर व नोव्हेंबर या 3 महिन्यातील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अशा विविध योजनांच्या माध्यमातून नोव्हेंबर 2024 अखेरपर्यंत 18,274 लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती 5,96,65,900 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर बुधवारी वर्ग करण्यात आले असल्याचे या ठिकाणी अमोल खताळ, आमदार अमोल खताळ, ज्यांनी या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष आहे संगमनेर तालुक्यातील आणि ते आता आमदारसुद्धा झालेले आहेत, त्यांनी या संदर्भात ही माहिती दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या वरील सर्व योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वर्ग होण्यास वेळ लागला होता. मात्र तरीसुद्धा मागील महिन्यात 2 कोटी रुपये वर्ग झाले होते. परंतु आता उरलेले सर्वच अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर आज संध्याकाळपर्यंत वर्ग होणार असल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी या सर्व जे काही लाभार्थी आहेत त्यांना हे पैसे संगमनेर तालुक्यातील लाभार्थ्यांना आज पैसे हे त्यांच्या खात्यावर जमा होतील. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर अनुदान वर्ग होत आहे. परंतु विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थोडा कालावधी लागला आहे. आज सायंकाळपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वर्ग होणार आहे. ज्यांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना या योजनेमध्ये सहभागी व्हायचे आहे त्यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा असे अमोल खताळ आमदार यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे हे अनुदान जमा होणार आहे. अहिल्यानगर जिल्हा, संगमनेर तालुका येथील ही बातमी आहे. मित्रांनो, मग आता आपण मग या ठिकाणी बघू शकता की कालपासून सर्वच ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी 1-2 दिवसात तुमचे सुद्धा जमा होतील. बघा, 1 जानेवारीला सर मला आत्ताच पैसे आले 2 महिन्याचे.
बरोबर, अजून DBTनं आलेले नाही. या ठिकाणी खाली बघा, 2 महिन्याचे नोव्हेंबर 2 महिन्याचे पैसे आलेले आहे या ठिकाणी. नंतर हे बघा, या ठिकाणी 2 महिन्याचे 3000 रुपये आले, जळगाव 3000 रुपये आले. या ठिकाणी बघा, काहींनी तालुका टाकले नाही, आले सर जामनेर तालुका म्हणजे जळगावमधले पैसे सर्वांना आलेले आहेत. मग जळगावमध्ये आले 30 तारखेला. तसेच या ठिकाणी बघा, सांगली जिल्ह्यामध्ये 2 महिन्याचे जमा झालेले आहे. सांगली जिल्ह्यामध्ये विचार खूप कमेंट आलेल्या होत्या, तर सांगली जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहे. आपण मागच बघितलं की ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग अशा पद्धतीने सर्व जिल्ह्यांमध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 2-3 दिवसा अगोदर 3 महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. आणि असे सर्व जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि कालच मुख्यमंत्री सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की थेट लाभ हस्तांतरण DBT योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना अनुदान लाभार्थ्यांच्या थेट खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करणे याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, ट्विटर हँडलवर त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यांची बैठक झाली, त्या बैठकीत आदेश दिलेले आहे. त्यामुळे आता डिसेंबर महिन्याचा हप्ताही 2-3 दिवसात थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता असेच सर्व मागील सर्व पैसे आणि डिसेंबर महिन्याचा DBTद्वारे हप्ता आपल्या खात्यावर जमा होईल. अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे इतर लाभार्थ्यांना त्याचा उपयोग होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.